नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अर्धा किलो कैरीचं झटपट असं बनणारं आणि खायला एकदम चमचमीत कैरीचं लोणचं. त्यासाठी मी इथे हा अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याला एक तास आधी पाण्यात भिजवून ठेवलं होतं, त्यानंतर मग धुवून कापडाने स्वच्छ पुसून घेतलं आहे. त्यानंतर आपण त्याला त्याचे असे बारीक बारीक काप करून घेणार आहोत. मी ते मीडियम साईजचे काप करून घेत आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान मोठे ते कैऱ्यांना कापून घेऊ शकतात. या सर्व कैऱ्या आपल्या कापून झालेल्या आहे. याला आता आपण सुकवायला ठेवणार आहोत. मी आता या कैऱ्यांना प्लेटमध्ये सुकवायला ठेवत आहे. तुम्ही हवं तर एखाद्या सुती कपड्यावर याला सुकवायला ठेवू शकता. तीन ते चार तासांसाठी या कैऱ्यांना छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. नंतर आपण लोणचं बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. आपल्या ह्या तीन ते चार तास वाळवलेल्या कैऱ्या कैऱ्या चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. त्या अजिबातही ओल्या नको, जेणेकरून आपलं लोणचं जास्त काळ टिकेल. आता आपण लोणचं बनवण्यासाठी साहित्य बघणार आहोत. इथे एक वाटी तेल घेतले, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, थोडीशी मोहरीची डाळ घेतली आहे, दहा ते बारा लवंग आणि काळी मिरी घेतली आहे, थोडेसे मेथीचे दाणे घेतले आणि काही बडीशेप घेतली. त्यानंतर हे हिंग घेतलेलं आहे, थोडीशी मोहरी घेतली आहे आणि हा मी लोणचं मसाला घेतलेला आहे. आता आपण लोणचं बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे मी गॅसवर एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये आपण बडीशेप भाजून घेणार आहोत. आता आपली बडीशेप ही तीन ते चार मिनिट चांगली भाजून झालेली आहे. आता आपण लगेच यामध्ये मेथीचे दाणे घालून घेणार आहोत. त्यांनाही चांगलं भाजून घेणार आहोत. मेथीचे दाणे आपण यासाठी टाकत आहोत जेणेकरून लोणचं जास्त काळ टिकतं. आता लगेचच आपण यामध्ये पाच ते सहा काळी मिरी आणि लवंग टाकून घेणार आहोत. त्यांनाही चांगलं भाजून घेणार आहोत. एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत. इथे मी अख्खी मोहरी घातलेली आहे आणि मोहरीची डाळसुद्धा घेतलेली आहे. द परत आपण त्यामध्ये दोन चमचे मोहरीची डाळ घालून घेणार आहोत. या सर्वांना आपण आता भाजून घेणार आहोत. तीन ते चार मिनटंच यांना चांगलं भाजायचं आहे. आता बडीशेपचा खमंग असा वास सुटलेला आहे, जेणे म्हणजे आपलं सगळं छान भाजून झालं आहे. आपण आता याला काढून घेऊया. दोन ते तीन मिनटं थंड करून झालेलं आहे. याला आता आपण मिक्सरमध्ये मध्यम असं वाटून घेणार आहोत. आता इथे एका भांड्यामध्ये आपण ह्या सुकवून घेतलेल्या कैऱ्या आहेत त्या काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद घालून घेणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. माझ्या अर्धा किलो कैऱ्या मी त्यानुसार हे प्रमाण घालत आहे. तुम्ही तुमच्या लोणच्याच्या जेवढं प्रमाण कैऱ्या असणार आहे त्यानुसार प्रमाण घेऊ शकतात. मीठ थोडं मी जास्तच टाकत आहे जेणेकरून आपलं लोणचं जास्त काळ टिकतं. नंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता आपण यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे ही मोहरीची डाळ घालून घेणार आहोत. थोडं हिंगही आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे लोणचं मसाला घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार पाहिजे तेवढा टाकू शकता. आता आपण या सर्व मसाल्यांना एकजीव करण्यासाठी छान असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून प्रत्येक कैरीला हा मसाला कोट झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता आता सगळा मसाला एकत्र झालेला आहे. आता आपण यामध्ये काही काळे मिरे आणि अख्खा लवंगा घालून घेणार आहोत. आता पुन्हा एकदा आपण त्याला मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये तेल घालणार आहोत. इथे मी एक वाटी हे तेल कडकडीत गरम करून थंड करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये आता टाकून घेऊया. तेल जास्त घातलं तरी चालतं, जेणेकरून लोणचं जास्त काळ टिकतं. आता पुन्हा आपण याला एकदा मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे झटपट बनणारं अर्धा किलो कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं आरामात एक वर्षापर्यंत टिकतं. याला आता आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. त्या बरणीला मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळून घेतलेलं आहे आणि मग ते लोणचं त्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तुम्ही असं कैरीचं लोणचं बनवून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा. धन्यवाद.